नमस्कार, मी जितेंद्र सोनवणे, पुण्यावरून राजयुवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025साठी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचा शीर्षक आहे शृंगार मराठीचा. माझी मराठी भाषा ग साऱ्या विश्वात गाजती, माझी मराठी भाषा ग साऱ्या विश्वात गाजती, तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती, तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. काना मात्रा वेलांटीची तिला झालर चढविली, अलंकारी आभूषणांनी तिला सुंदर मढविली. या विविध भाषांना मराठी पाणीच पाजती, या विविध भाषांना मराठी पाणीच पाजती, तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती, तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. इथे कुणीही येऊनी मराठी मातीत टिकतो, बहुभाषिक आपली भाषा मराठी शिकतो. गुण मराठीचे गाऊनी डंका चहूकडे वाजती, गुण मराठीचे गाऊनी डंका चहूकडे वाजती, तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती, तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. कुणी कशीही वळवा भाषा तशीच वळते, नाही कळत कुणाला त्याला मराठी कळते. खेड्यापाड्यात मराठीचे सूर निराळे गुंजती, खेड्यापाड्यात मराठीचे सूर निराळे गुंजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. दर्जा अभिजात भाषेचा लाभला मराठीला, सार्थ अभिमान वाटतो या मराठी मातीला. साज मराठी चढवूनी भारत माता ही सजती. साज मराठी चढवूनी भारत माता ही सजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. धन्यवाद.